मी गुरुनाथ कस्तुरे, नगरपरिषद अ, जिल्हा संवर्ग अध्यक्ष, नांदेड. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून आम्ही संपावर आहोत. राज्य नग नगरपरिषद राज्य संवर्ग कर्मचारी तथा नगरपरिषद आस्थापनेवरील कर्मचारी असे मिळून सर्वजण संपावर आहोत. अद्यापपर्यंत शासनाने आमच्या कोणत्याही अ, कोणत्याही अ, मागणीच आम्हाला बैठकीला बोलवलं नाही. मुद्दा आमच्या मूळ मागण्या आहेत. दोन हजार पाचपासून एन पी एस हा लागू, इतर शासकीय कर्मचाऱ्यांना एन पी एस लागू झालेला आहे, पण आम्हाला अजूनपर्यंत दोन वीस वर्ष झालं नगरपालिका आस्थापनेवरील कर्मचारी आणि राज्य संवर्ग कर्मचारी यांना कोणत्याही प्रकारचं एन पी एस वगैरे लागू झालेलं नाही. शासनाच्या कोणत्याही योजना डायरेक्ट लागू होत नाही आहेत. आम्हाला वित्त विभाग म्हणतं की शासन हे राज्य संवर्ग कर्मचारी हे शासना शासनाचे नाही, शासकीय नाही आहेत आणि नगरविकास म्हणतं शासकीय आहेत. संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. कोविडसारख्या महामारीमध्ये नगरपालिका सफाई कामगार ते मान्य मुख्याधिकारी ह्यांच्यापर्यंतचे सर्व लोक ग्राउंडवर काम करतात. ह्यांना कोणत्याही प्रकारच्या शासकीय योजनांचा लाभ भेटत नाही. ओल्ड पेन्शन हा मुद्दा वेगळा आहे आमच्यासाठी. आमच्यासाठी मुद्दा आहे, पहिला मुद्दा आहे एन पी एस. तो आम्हाला जर भेटला आणि त्याच्यानंतर आता जे शासनानं नवीन यू पी एस योजना काढली त्याच्यात जर आम्हाला समावेशन करून घेतलं तर या सर्व मागण्या असल्यामुळे आम्ही इथं संपा एकोणतीस ऑगस्टपासून संपावर आहोत.